मंडळी, नुकताच पिंपरी चिंचवड शहरात विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे आले होते. बनसोडे यांची विधानसभेच्या उपाध्यक्षपदावर वर्णी लागल्याने त्यांचे शहरात ठिकठिकाणी जल्लोषात स्वागत करण्यात आले. त्यांच्या सत्काराचा कार्यक्रम मोठ्या थाटात पार पडला. मात्र या कार्यक्रमात Thackeray गटातील नेत्याने हजेरी लावल्याने चर्चांना उधाण आले आहे. Thackeray गटातील संजोग वाघेरे यांनी बनसोडे यांच्या सत्काराच्या कार्यक्रमाला हजेरी लावल्याने ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करतात की काय अशी चर्चा झडू लागल्या आहेत. संजोग वाघेरे यांनी मावळ लोकसभा मतदारसंघातून Thackeray गटाकडून निवडणूक लढवली होती. मुळात वाघेरे हे मूळचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातीलच होते. मात्र त्यांना उमेदवारी न दिल्याने त्यांनी लोकसभा निवडणुकीच्या काही दिवसाअगोदर Thackeray गटात प्रवेश केला. आता पुन्हा एकदा संजोग वाघेरे सक्रिय झाल्याचे पाहायला मिळत आहेत. पिंपरीचे आमदार अण्णा बनसोडे यांची विधानसभेच्या उपाध्यक्षपदी निवड झाल्यानंतर त्यांचा पिंपरी चिंचवड येथील भक्तिशक्ती येथे सत्काराच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला Thackeray गटाचे नेते संजोग वाघेरे यांनी हजेरी लावली होती. त्यामुळे वाघेरे हे स्वगृही येणार असल्याची चर्चा सुरू आहे. संजोग वाघेरे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातच असताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे अत्यंत निकटवर्तीय मानले जायचे आणि त्यांनी पक्षात असताना पिंपरी चिंचवड शहरातील अनेक महत्त्वाच्या पदे भूषवलेली आहेत. मात्र 2024च्या लोकसभा निवडणुकीपूर्वी त्यांनी राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला होता. त्यांनी लोकसभा निवडणूक देखील लढवली, मात्र त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.